हाय हॅलो, दररोजच्या प्रमाणेच OPDमधून आल्यानंतर आता मी भाजीची तयारी करणार होते, पण त्या अगोदर मस्त निवांत बसून पाणी पिऊन घेतलं, जरा रिलॅक्स झाले आणि मग मी गेले किचनकडे. आणि किचनमध्ये आज मी बनवणार होते शेपूची भाजी. हे बघा किती छान मी कापून घेतली आहे. भाजी अगोदर स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर मी तिला कापून घेतली. कोणतीही भाजी अगोदर धुवून घ्यायची आणि नंतर कट करायची, कट करून नंतर धुवायची नाही. आणि हे बघा इथे मी कढईमध्ये तेल घेतलं, तेलामध्ये जिरे टाकले आणि जिरे छान फ्राय झाले की मी त्यामध्ये हिरव्या मिरचीचे असे तुकडे करून घेतले होते ते टाकले. मिरची तेलामध्ये टाकली की मी कढईपासून एकदम दूर पळून जाते. आणि हे बघा मिरची छान फ्राय होत आली की त्यामध्ये मी हे लसणाचे काप ॲड करणार आहे आणि लसूणही छान फ्राय करून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपण ह्यामध्ये भाजी टाकणार आहोत. तर शेपूची भाजी अशा प्रकारे बनवली की खूपच टेस्टी लागते. ही शेपूची मी कोरडी भाजी बनवत आहे आणि कोरडी भाजी यासाठी सांगते की आम्ही शेपूची रस्सा भाजीही बनवतो, त्याचीही रेसिपी मी नक्की लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, हे मिरची आणि लसूणमध्ये मी ही कट केलेली भाजी ॲड केली आणि बघा मी यामध्ये तडक्यामध्ये मोहरी ॲड केलेली नाही, कुठल्याही पालेभाजीला मोहरी टाकायची नाही. आणि भाजी बघा कशी दिसते आणि तिच्यामध्ये काड्याही भरपूर प्रमाणात आहेत. मावशींना माझं नेहमी सांगणं असतं की भाजी म्हणजे पालेभाज्या निवडताना जोपर्यंत त्या भाजीची काडी तुटते, म्हणजे जोपर्यंत कोवळी काडी असते तिथपर्यंत भाजी नेहमी तोडून घ्यावी. म्हणजे भाजीच्या कोवळ्या काड्या जिथपर्यंत आहेत त्या सर्व काड्या घ्याव्यात. हे बघा किती छान भाजी परतली गेली. आणि अशी पालेभाजी बनवताना नेहमी लक्षात ठेवायचं की भाजी कढईमध्ये टाकताच लगेच त्यात मीठ ॲड करायचं नाही. भाजीचा बघा केवढा आकार होता, कढई अगदी गच्च भरून भाजी होती आणि ती बघा किती कमी झाली आहे. आणि मग ह्या स्टेजला भाजीमध्ये मीठ ॲड करायचं. मीठ ॲड करून छान परतवून घ्यायचं. भाजी करायला सुरुवात करायच्या वेळेलाच मी मुगाची थोडीशी वाटीभर डाळ भिजू घातली होती. शेपूमध्ये मुगाची डाळ एकदम टेस्टी लागते. आता बघा ह्या स्टेजला मी ही भिजवलेली मुगाची डाळ ॲड करत आहे.
भिजवली नाही तरीही मुगाची डाळ शेपूच्या भाजीमध्ये छान शिजते, पण ती छान मऊ शिजावी म्हणून मी थोडं एक 10च मिनिट फक्त मुगाची डाळ शिजवून घेतली होती. आता बघा, भाजीमध्ये डाळ टाकून मी छान पुन्हा तिला मस्त परतवून घेतलं आणि तिला मी थोडा वेळ म्हणजे एक 5-1 मिनिट फक्त झाकण ठेवून शिजवून घेतलं. तर मला नेहमी असं वाटतं की आपल्याला आपल्या आईवडिलांनी आपल्या लहानपणी जे काही खाऊ घातलं आहे, ज्या काही भाज्या आणि भाजी भाकरी जशी खाऊ घातली आहे तशी आपणही आपल्या मुलांना खाऊ घालावी. त्यामुळे माझा प्रयत्न असतो की सोमवार ते शनिवार अगदी सगळ्या अशा पारंपरिक भाज्या घरात बनाव्यात आणि मग काय, रविवार तर असतोच मज्जा करण्यासाठी. आणि घरातील प्रत्येकाला माहीत असतं सोमवार ते शनिवार आपल्याला हिच्या नियमातच जेवण करायला लागणार, मम्मीच्या नियमातच आपल्याला जेवायला लागणार, म्हणजे रविवारी मग आपण शब्द टाकू ते आपल्याला खायला मिळणार. आणि हे बघा, भाजी मस्त शिजून रेडी आहे. आता यामध्ये एक ट्विस्ट म्हणून मी फक्त 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट यामध्ये ॲड करणार आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही ॲड नाही केला तरीसुद्धा भाजी टेस्टीच लागते, पण सहजच काहीतरी वेगळी चव म्हणून मी शेंगदाण्याचा कूट इथे ॲड केला आणि मस्त पुन्हा परतवून घेतलं. आणि हे सगळं छान परतल्यानंतर हे बघा, डाळ मस्त शिजली आहे आणि मुगाची डाळ टाकल्यानंतर भाजीची टेस्ट तर एकदम अप्रतिम होते. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केला तर मग आणखीच भारी टेस्ट येते, किंवा नको असेल तर ॲड नाही केला तरी चालेल. आणि बघा, मला मीठ कमी वाटलं टेस्ट करून बघितल्यानंतर, म्हणून अगदी थोडंसं मीठ टाकलं. आणि आता आपली ही शेपूची भाजी खाण्यासाठी एकदम रेडी आहे. फ्रीजमध्ये 2 मुळे मला दिसले आणि मग डोक्यात आलं की मुळ्याच्या चकल्या बनवाव्यात, जे घरात सर्वांनाच खूप आवडतात. आणि मग पॅनमध्ये असं अगदी थोडंसं तेल घेतलं आणि त्या 2 मुळ्यांच्या अशा चाकूने चकल्या बनवून घेतल्या. आणि मग तेल गरम झालं की मी मुळ्याच्या चकल्या ह्यामध्ये टाकल्या. फक्त मीठ आणि तेल ह्याच 2 इन्ग्रेडियंट्समध्ये हा मुळा बनतो, पण चकल्या रोस्ट झाल्या की असल्या टेस्टी लागतात ना. तुम्ही ह्या प्रकारे करून बघा किंवा करत असणार तर माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि हे बघा, मी मुळ्याच्या चकल्या मस्त परतवून घेतल्या आणि त्या एकमेकांना चिकटलेल्या असल्यामुळे मी स्वतःच्या हातानेच त्यांना व्यवस्थित बाजूला केलं आणि चकल्या व्यवस्थित मी पॅनवर पसरवून दिल्या. मी इथे मीठ ॲड केलं आणि पुन्हा चकल्या परतवून घेतल्या आणि हाताने व्यवस्थित चकल्या बाजूला करून छान पॅनवर भाजून घेतल्या. चकल्या इतक्या छान रोस्ट होतात ना. आणि हे सगळं मी थोडंसं हाय फ्लेमवर केलं, हाय हीटवर केलं. आणि मग चकल्या ह्या रोस्ट झालेल्या चकल्या जेवणासोबत खाण्यासाठी म्हणजे साईड डिश म्हणून ह्या खूप छान लागतात. पण पोळी आणि भाकरीसोबतही ह्या चकल्या खाल्ल्या तरीही एकच नंबर लागतात. आणि अशा प्रकारे मुळ्याच्या चकल्या तुम्ही सर्वांनीही नक्की बनवून बघा आणि मस्त एन्जॉय करा. हे बघा, हाय फ्लेमवर मुळ्याच्या चकल्या किती छान रोस्ट झाल्या आहेत आणि ह्या मस्त रोस्ट झालेल्या चकल्या एवढ्या टेस्टी लागतात ना. मग त्यानंतर मी ह्यांना जेवायला दिलं आणि मग मी माझीही प्लेट तयार करून घेतली आणि मस्त शेपूची भाजी, ज्वारीची भाकरी आणि साईडला मुळ्याच्या ह्या चकल्या. साऊ तर मुळ्याच्या चकल्या बघून एवढी खुश झाली ना, तिला खूप म्हणजे खूपच आवडतात ह्या चकल्या आणि खरंचच खूप टेस्टी लागतात. आणि हे बघा, आपल्या मुळ्याच्या चकल्या आता एकदम रेडी आहेत, मस्त रोस्ट झाल्या आहेत. आणि मग आता यानंतर मी तयार करून घेणार आहे माझी प्लेट. आणि हे बघा, मस्त माझ्या प्लेटमध्ये मी आता ज्वारीची भाकरी, ही शेपूची भाजी आणि मुळ्याच्या चकल्या घेऊन मस्त एन्जॉय केलं, थोडासा आराम केला. नंतर कनू शाळेतून आली, थोडासा लाडोबा झाला, मग तिनेही जेवण केलं आणि आजचा दिवसही मस्त होता. सर्वांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.